नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे येथील मवाडी परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून एक मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण होतोय. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, संपूर्ण महिला, युवक या ठिकाणी उपस्थित आहे. नेमकं प्रकरण काय, आपण हे जाणून घेऊया. तर काय सांगणार, आपण कुठे राहतात?
वाल्मिक आंबेडकर वसाहत, मवाडी वाल्मिक आंबेडकर वसाहत.
तुम्ही या ठिकाणी कोणत्या संदर्भात आले?
आम्ही का आम्हाला त्या लोकांपासून खूप त्रास आहे सर, सतही त्रास आहे शिकलकर समाजापासून.
शिकलकर समाजाचे काही युवक आहेत, ते दादागिरी करतात. या संदर्भामध्ये सर काय सांगणार, नेमकं प्रकरण काय?
शिकलकर समाजाचे काही गुंड प्रवृत्तीचे गुंड, खुनशी आणि दरोडेखोर हे आमच्या परिसरात येऊन दारू पिऊन धिंगाणा घालतात, बायांची मुलींची छेडखानी करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्तंभावर येऊन त्यांनी 31 जुलैला लघुशंका करून दारू पिऊन धिंगाणा घातला आणि मवाडी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गेलो असता तेथे सुखासिंग बादा हा 6 महिन्यापासून फरार आरोपी आहे. यांनी व्हिडिओ कॉलवर आमच्या एका मित्राला फोन केला, व्हिडिओ कॉल केला. त्यावेळी मवाडी पोलीस स्टेशन के शिल्पा मॅडम हे होते, यांच्या समक्ष फोन आला, व्हिडिओ कॉल. त्यांनी बंदूक दाखवून त्यांना धमकावायचा प्रयत्न केला.
एक गावठी कट्टा दाखवून धमकवण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी काय सांगणार, वारंवार असाच प्रकार त्या ठिकाणी घडतो का?
हो सर, दरवेळीच असं चालत राहतं दादा, येऊन आपल्या एरियात येऊन शिवीगाळ करणं, दरवेळी पाया पडून नाव घेणं.
तुम्ही या संदर्भामध्ये मवाडी पोलीस स्टेशनला तक्रार केली?
तक्रार दिली, पण आता फरार झाले बाकीचे, ते फरार होऊन गेले.
नाही, मवाडी पोलीस स्टेशननी काय सांगितलं?
मोवाडी पोलीस स्टेशनने कारवाई केली त्यांच्यावर, पण आमचं म्हणणं असं आहे, त्यांचा इथनं त्यांचा बोऱ्या बिस्तर हाकलावा डायरेक्ट.
मवाडी पोलीस स्टेशन परिसरामध्ये गुन्हा दाखल असल्याने देखील कारवाई होत नाही. या संदर्भामध्ये आज या ठिकाणी संपूर्ण महिला या ठिकाणी. ताई, काय सांगणार तुम्ही, किती लोक त्या परिसरामध्ये?
आमच्या लोकांना लय त्रास आहे त्या लोकांपासून.
नाही, किती त्या इलाक्यामध्ये किती लोक असतात, कुटुंब?
कुटुंब तर कोणाच्या घरात 4 आहे, कोणाच्या घरात 5 आहे.
पूर्ण इलाक्यामध्ये?
पुरे इलाक्यामध्ये 15-20 आहेत.
100-150 घर.
200 ते 300 घरांची वस्ती ह्या ठिकाणी आहे. सर, तुमची मूळ मागणी काय असणार? आता जर तुमची कारवाई झाली नाही तर पुढची मागणी काय?
सर, आम्हाला एकच पाहिजे, हे जितके हे तर त्यांनी आम्हाला जो काही हे आई मारल्यावर त्यांनी त्रास केलाय, आम्हाला हा मिटवायचा आहे. एक तर ते पाहिजे, नाही तर आम्ही पाहिजे.
सर, काय सांगणार?
ते आमच्या वस्तीमध्ये नकोच.
हा?
मवाडी शहरात नाहीच पाहिजे ते.
मवाडी शहरामध्ये त्यांना हद्दपार करण्याची मागणी आज या ठिकाणी या माध्यमातून होत आहे. संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी पत्रव्यवहार केला आहे, SP साहेबांना देखील पत्रव्यवहार केला आहे. आज या ठिकाणी आमदार साहेबांना देखील या ठिकाणी यांनी पत्रव्यवहार केला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी देखील यांनी या ठिकाणी पत्रव्यवहार केला आहे आणि संबंधित लोकांवर कारवाई झाली पाहिजे व त्यांना हद्दपार करण्यात यावं अशी देखील ह्या लोकांची या ठिकाणी मागणी आहे. कॅमेरामॅन निलेश दोलेसह जरी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.